जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणाला नवीन ट्विस्ट निर्माण झाला आहे. राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या महाराष्ट्राच्या या मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावरती आज मात्र सर्वात मोठी राजकीय ऐतिहासिक घडामोड घडते, ती म्हणजे उद्धव ठाकरेंना ज्या प्रकारे भाजपने छळलं तशाच प्रकारचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना देखील भाजपा काढते बाजूला. मित्रांनो, राज्यातील या घडीची सर्वात मोठी बातमी, अजित पवारांना घेऊन भाजपचं महाराष्ट्रात सरकार, शिंदेंना केलं बाजूला. नेमकं काय आहे मित्रांनो, पडद्याआड रात्री उशिरा 12 ते 2च्या दरम्यान घडलेल्या महत्त्वाच्या घडामोडी. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजप सध्या एखाद्या प्रादेशिक पक्षाला वापरून घेते आणि नंतर मात्र फेकून देते, अशा प्रकारचं उद्धव ठाकरेंना विश्वास आला होता, त्यांना अनुभव आला होता. त्यामुळेच त्यांनी भारतीय जनता पार्टीशी फारकत घेतली आणि 2019ला महाविकास आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतला. आता तशाच प्रकारचा महाराष्ट्रात एक नवीन राजकीय ट्विस्ट आला आहे, ते म्हणजे मुख्यमंत्री शिंदेंना न विचारताच आता महाराष्ट्रात भाजपा आणि अजित पवार सरकार स्थापण्याच्या हालचाली जोरदार आहेत. कारण की शिंदेंना न घेता अजित पवार आणि फडणवीस यांनी नड्डा, अमित शहा यांच्या बैठका घेतल्या आणि त्यांच्या बैठकीत जे ठरलं आहे ते आता शिंदेंना सांगण्यात येत आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिंदेंच्या नावाखाली महाराष्ट्रात जागा आल्या, मात्र त्यांना पद्धतशीरपणे बाजूला करण्याचा प्लॅन भारतीय जनता पार्टीने अगोदरच आखला होता. भाजपच्या 132 जागा, अजित पवारांच्या 141 जागा, जवळजवळ 170 जागांचं बहुमत दोघांचंच होत असल्याने सध्या शिंदेला तेवढंसं महत्त्व देऊ नका असे आदेशच नेमक्या केंद्रीय नेत्यांनी काढल्याचं सध्या समजतंय. त्यामुळे हा शिंदेंना मोठा धक्का असेल. जैशी करणी वैशी भरणी, उद्धव ठाकरेंशी आपण जसे वागलात तसेच आपल्याला आता परत रिटर्न गिफ्ट मिळत आहे, अशी टीका सध्या शिवसेनेच्या नेत्यांकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवरती करण्यात येते. त्यामुळे आता शिंदेंचं बार्गेनिंग पॉवर कमी झालं असून त्यांचं महत्त्व देखील कमी झालं आहे. भाजपा जी त्यांना पदं देईल, जी त्यांना मंत्रिपद देईल, ती त्यांना घेणं भाग आहे आणि आता बाहेर राहून काम करावं लागेल. म्हणजेच भारतीय जनता पार्टीने आता अजित पवारांच्या जीवावरती महाराष्ट्रात सरकार स्थापन करून शिंदेंना बॅकफूटला बाजूला सारण्याचा प्रयत्न जो चालू ठेवला होता तोच सत्य आहे की काय असं सध्या सगळीकडे समजतंय. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजपने शिंदेगटाचा करेक्ट कार्यक्रम केल्याची चर्चा खरी होती आणि ती खरी ठरते. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, भाजपा एक नंबरचा अतिशय खोटं बोलणारा पक्ष आहे का? त्यांनी ठाकरेंना जसं बाजूला केलं, शिंदेनाही बाजूला केलंय, यावरती आपल्या काय प्रतिक्रिया व्यक्त व्हा.